पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. शासनाच्या निर्देशानुसार हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा या अभियानाची अंमलबजावणी महापालिका परिक्षेत्रात सर्वत्र करण्याबाबत आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिलेत. त्या अनुषंगाने महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, नोडल अधिकारी धैर्यशील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेमार्फत अनेक विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून महापालिका क्षेत्रातील सैन्य, नौदल व वायुदलातील माजी ज्येष्ठ अधिकाऱ्यांचा तसेच अग्निशमन दलातील कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या कर्मचाऱ्यांच्या आप्तेष्टांचा महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते मानसन्मान करण्यात आला. महापालिका परिक्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांना तसेच पालकांना महापालिकेच्या सहआयुक्त व अधीक्षकांमार्फत ध्वज वितरण करण्यात आलं. महापालिकेच्या तसेच खाजगी शाळांमधील विद्यार्थ्यांमार्फत तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत.